नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण तीस छातीचे princess cut blouse कशाप्रकारे कट करायचे आणि त्याची संपूर्ण शिलाई आपण सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तर हे मापाला आलेलं ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही. ह्याची आपण मापे ऑलरेडी घेतलेली आहेत. ह्याची मापे मी तुम्हाला एका साईडला देईन, तुम्ही लिहून घेऊ शकता. तर मी ते अस्तर घेतलेलं आहे आणि तिची डब्बल घडी करून घेतलेली आहे. घडीकडची बाजू ही माझ्या साईडला आहे आणि सुट्टे पदर हे तिन्ही बाजूला आहेत. तर घडीकडच्या बाजूवर आपण उंचीचे माप टाकणार आहोत. तर ब्लाऊजची उंची आपल्या सव्वा अकरा आहे, तर आपण सव्वा बारा इंचावर पॉईंट देणार आहोत. तर आता शोल्डर पहा किती घ्यायचं आहे. तर शोल्डर आपण साडेचार इंच घेणार आहोत, कारण छाती लहान आहे त्यामुळे आपण शोल्डर कमी घेणार आहोत. आणि पाठीमागील गळा डीप आहे त्यामुळे आपण मुंडा शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त घेणार आहोत. तर शोल्डर आपण साडेचार इंच घेतलेला आहे, तर मुंडा आपण पाच इंच घेणार आहोत. इथे खालच्या साईडला देखील साडेचार इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे. आता आपण छातीचे माप घेऊया. तर छाती आपली तीस इंच आहे, तर तीसचा चौथा भाग हा साडेसात इंच होतो. तर आपण साडेसात इंचावर एक पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी आपण दोन इंच घेऊया, कारण छोट्या मापाचे ब्लाऊज असल्यामुळे मार्जिन आपल्याला थोडं जास्त ठेवायचं आहे, कारण पुढे जाऊन त्यांना जर ब्लाऊज फिट्ट झालं तर त्यांना लूज करण्यासाठी मार्जिन जास्त हवं, म्हणून आपण जास्त ठेवायचं आहे. तर आता आपण कमरेचे माप घेऊया. तर कंबर आपली सव्वीस इंच आहे, तर सव्वीसचा चौथा भाग हा साडेसहा इंच होतो. तर साडेसहा इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच पाठीमागील दातासाठी आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आणि मार्जिनसाठी आपण छातीच्या ठिकाणी दोन इंच घेतले म्हणून कमरेच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला दोन इंचच घ्यायचं आहे. आणि ही आणि ही मार्जिनची आणि फिटिंगची ही दोन्हीही लाईन आपण आखून घेणार आहोत. गळा रुंदी आपण पावणे दोन इंच घेणार आहोत. गळा लांबी आपली साडेआठ इंच आहे, तर आपण नऊ इंचावर पॉईंट देणार आहोत, अर्धा इंच मार्जिनसाठी घेणार आहोत. वरच्या साईडला जो चौक आखलेला आहे ते चुकून मी पुढच्या गळ्याचे माप टाकलेलं होतं, ते तुम्ही लक्षात घेऊ नका, कारण ते आपल्याला पुढच्या भागावरती टाकायचं आहे. तर इथे आपण मुंड्याचा आकार देण्यासाठी या कोपऱ्यातून फक्त एक इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार काढून घेतलेला आहे. तसेच त्याच्या खालीच आपण पावणा एक इंचावर आणखीन एक पॉईंट दिलेला आहे. फक्त आपण पाव इंचाचं दोन मुंड्यामध्ये अंतर सोडलेलं आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार देखील काढून घेतलेला आहे. आता आपण पाठीमागील भाग हा कट करून घेणार आहोत. तर आता आपण पाठीमागील भाग जो कट केलेला होता तो तो आपण शिल्लक राहिलेल्या अस्तरवरती ठेवणार आहोत. हे पहा, पुढच्या भागाचे मार्किंग करण्यासाठी आणि हुक्कल हुक्क पट्टीसाठी एक पाव इंच एक्स्ट्रा ह्या साईडला सोडलेला आहे. बाकीच्या बाजूला जसं आहे तसं तितकंच आपल्याला त्याच्या भोवत्याने फक्त मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता आपल्या पुढील भागाचे मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण मुंड्याचे माप पाहूया. तर मुंडा आपला पाच इंच होता, तर साडेचार इंच शोल्डर होतं आणि पाच इंच मुंडा होता, तर पाच इंचावर आपण एक पॉईंट देऊया.
आणि मुंड्याची लाईन आखून घेऊया. आणि इथे आतल्या साईडला आपण पाव इंच सोडून जो मुंड्याचा पुढील भागाचा आकार दिलेला होता तो देऊन घेऊया, म्हणजे आपल्याला बाकीचे माप टाकता येईल. तर उं गळा रुंदी आपण इथे पावणे दोन इंच घेतलेली होती आणि पुढील गळा आपला साडेपाच इंच आहे, तर साडेपाच इंचावर पॉईंट दिलेला आहे. आणि खालच्या साईडला आपण सव्वा दोन इंच घेतलेला आहे, थोडं वाढवून घेतलेलं आहे आणि गळ्याचा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. हे पहा. आणि कोपऱ्यातून आपण पावणा एक इंचावर पॉईंट देऊन गळ्याचा आकार गोलसर असा काढून घेतलेला आहे. तर उंचीमध्ये आपण पावणा एक इंच वाढवून घेणार आहोत. तर कमरेच्या ठिकाणी आपण पावणा एक इंचावर असं पॉईंट देऊया. मी असे दोन तीन ठिकाणी पॉईंट देऊन घेते आणि ती लाईन आखून घेणार आहे. आणि इथून इथे आपल्याला दीड इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि वरच्या साईडला आपल्याला एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ती लाईन देखील आपल्याला तिरकी आखून घ्यायची आहे. आता आपण टक्स पॉईंटचे माप घेणार आहोत. तर टक्स पॉईंट कसा काढायचा, तर जितकी आपल्या ब्लाऊजची छाती आहे त्याचा चौथा भाग करायचा आणि चौथ्या भागामध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या ब्लाऊजची छाती तीस आहे तर चौथा भाग हा साडेसात होतो, तर साडेसातमध्ये आपल्याला दीड इंच मिसळायचं आहे, म्हणजे आपलं नऊ इंच येतं, तर नऊ इंचावर आपण पॉईंट दिलेला आहे. आणि इथून इथं जो डाचासाठी आपण माप घेणार आहोत ते आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, दहावा भाग काढणं अगदी सोपं आहे. आपली ब्लाऊजची जितकी छाती आहे त्याच्यामध्ये फक्त दोन अंकी संख्या येते, त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे आपल्या ब्लाऊजची छाती तीस आहे तर तीन आणि झिरोच्या मध्ये एक पॉईंट दिला की झाला आपल्या छातीचा दहावा भाग, म्हणजे तीन इंच आपल्या छातीचा दहावा भाग आलेला आहे. तर खालून आपण तीन इंचावर एक पॉईंट दिला आणि वरच्या साईडून तिथून आपण अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे साडेतीन इंचावर एक पॉईंट दिला आणि ही तिरकी लाईन आखून घेतली आणि हा आकार आपल्याला सरळ असा मुंड्यामध्ये न्यायचा आहे. आणि हे पहा, इथून इथं आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे, कारण इथं आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, तितकंच आपल्याला इथं घ्यायचं आहे. तर इथे मी दीड इंचावर एक पॉईंट देणार आहे, तर दीड इंचावर एक पॉईंट देऊ. तसेच इथून वरती देखील आपल्याला दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिथे देखील एक सरळ लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. आणि पहा, अशा प्रकारे आपल्याला आकार घ्यायचा आहे प्रिन्सेसचा. तर आता इथून इथं डाचापर्यंत एक तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि इथून इथंपर्यंत एक तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर पुढच्या भागाची तर पुढच्या भागाची सर्व मार्किंग करून झालेले आहे. आता आपण कट करून घेऊया. आता आपण बाही कटिंग करणार आहोत. तर ऑलरेडी हा कपडा डबल फोल्ड आहे, त्याच्यामध्ये मी आणखीन एक फोल्ड केलेला आहे, म्हणजे आपण चोबल फोल्ड घडी केलेली आहे. आणि खालच्या साईडला कापड आपलं खूपच तिरकं आहे म्हणून एक लाईन आखून घेते आणि त्या लाईनीवरून आपण कट करून घेणार आहोत. आणि इथून वरती आपल्याला बाहीचे माप टाकायचे आहे, तर घडीकडच्या बाजूने मापे टाकायचे आहे. तर बाहीची आपल्या उंची साडेतीन इंच आहे, तर आपण फुग्याची बाही करणार आहोत, त्यामुळे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. फुग्याच्या बाहीमध्ये नेहमी आपण एक इंच एक्स्ट्रा घेतो, तर इथे मी साडेचार इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि ही उंचीची लाईन देखील पूर्ण आखून घ्यायची आहे.
तर उंचीच्या लाईनीवरती आपण पावणे दोन इंचावर एक पॉईंट देणार आहोत. तसेच आपल्याला बाही रुंदी काढायची आहे, तर बाही रुंदीसाठी आपण पाठीचा भाग घेणार आहोत जो आपण मार्किंग केलेला होता. तर जिथे आपली फिटिंगची लाईन आलेली आहे तिथून आपण टेप गोल फिरवत शोल्डरपर्यंत किती अंतर येते ते पाहायचं आहे. जितकं अंतर येते ती आपली बाही रुंदी असणार आहे. तर आपली बाही रुंदी ही सात इंच आलेली आहे, तर सात इंचावर एक पॉईंट देऊया आणि जितकी बाहीची उंची आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे, ती म्हणजे जिथं माप येईल ते आपले असणार आहे मुंडाकुली. तर आता उंचीच्या लाईनीवरती जे पावणे दोन इंच दिलेलं आहे तिथून आपल्याला मुंडाकुलीपर्यंत अशा थोडासा ओलसर असा आकार काढून घ्यायचा आहे आणि ह्याच्या पुढे आपल्याला दोन इंचावर पॉईंट द्यायचा आहे मार्जिनसाठी आणि त्याच्या पुढे आणखीन अडीच इंच घ्यायचं आहे, ते आपल्याला असणार आहे प्लेटसाठी, कारण आपली फुग्याची बाही आहे. त्यामुळे एकूण आपल्याला आता मार्जिन इथे साडेचार इंच वाढवायचं आहे. मुंडाकुलीनंतर जे मार्जिन येणार आहे ते आपल्याला साडेचार इंच वापरायचं आहे. तर आता आपण दंडघेर पाहूया. तर दंडघेर आपला पावणे पाच इंच आहे, त्यामध्ये आपण मार्जिनसाठी दोन इंच आणि प्लेटसाठी अडीच इंच घेणार आहोत. सेम वरच्या साईडला देखील आपल्याला मार्जिनसाठी दोन आणि प्लेटसाठी अडीच इंच असं घ्यायचं आहे. तर ते आपलं कापड थोडं कमी आहे त्यामुळे मी नंतर जोड देऊन घेणार आहे. आता आपण बाहीचा पुढच्या भागाचा आकार काढून घेऊया. तर जिथे आपली पावणे दोन इंचाचे मार्किंग केले आहे तिथून ते मुंडाकुलीपर्यंत जितकं अंतर येतं त्याचं आपल्याला सेंटर काढायचं आहे आणि जिथे सेंटर येतो तिथे खाली आपल्याला पाव इंचावर मार्किंग करायचं आहे. अशा प्रकारे आपण बाहीच्या पुढच्या भागाचा आकार काढून घेणार आहोत. आता आपण बाही कट करून घेणार आहोत. तर आता बाही कट करून घेऊया. फक्त आपल्याला वरचा भागाची बाही कट करायची आहे आणि कट करून झाल्यानंतर सेंटरला एक कात्रीने कट मारायचा आहे आणि मग आपल्याला बाही उघडून घ्यायची आहे. आणि बाही उघडल्यानंतर आपल्याला पुढच्या भागाचे जे मार्किंग केलेलं होतं ते कट करून घ्यायचं आहे आणि तिथे देखील एक कात्रीने कट मारून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण जेव्हा बाही जोडतो तेव्हा उलटसुलट होत नाही. तर हा साडीतला ब्लाऊज पीस आपण ठेवून घेतलेला आहे. आता जो आपण अस्तरचा ब्लाऊज पीस कट केलेला आहे ते पार्ट ह्याच्यावरती आपण ठेवून घेऊया आणि बरोबर कट करून घेऊया. तर बाही देखील आपल्याला जशी आहे तशी सेम कट करून घ्यायची आहे. फक्त दोन्ही साईडला तेवढं फक्त फक्त दोन्ही साईडला जिथे आपण अस्तरला जोड देणार आहोत तिथे आपल्याला जी साडीतल्या कपड्याची बाही आहे ती जी एक्स्ट्रा आहे ती अडीच अडीच इंच एक्स्ट्रा सोडायची आहे. तर आता फक्त आपला साईड पीस राहिलेला आहे, तर साईड पीस आपण कट करून घेऊया. आता आपल्या संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग करून झालेले आहे. आता आपण ब्लाऊजची शिलाई पाहूया. तर आता आपण पाठीचा भाग पहिला तयार करून घेऊया. त्यासाठी साडीतला कपडा सरळ आपल्याकडच्या बाजूला असा ठेवून घ्यायचा आहे आणि अस्तरचा भाग तो उलटा ठेवून घ्यायचा आहे, ज्याच्यावर मी कॅनव्हासनं गळा आणि कमरेच्या साईडला डिझाईन प्रेस केलेले आहेत. तर आता आपण गळ्याला आणि कमरेच्या ठिकाणी शिलाई टीप मारून घेऊया. आता आपण गळा आणि कमरेच्या ठिकाणी जी डिझाईन केलेली आहे ती कट करून घेऊया.
आता आपण गळ्याच्या ठिकाणी आणि पाठीच्या ठिकाणी कात्रीने कट्स मारून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला गळा पलटून घ्यायचा आहे. गळा पलटल्यानंतर गळ्याला आणि कमरेच्या ठिकाणी आपण किनार टीप मारून घेणार आहोत. तसेच पाठीच्या सर्वच भागाला आपल्याला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. कमरेच्या ठिकाणी आणि गळ्याला आपण तयार पायपिंग लावून घेणार आहोत.
मीनच ठेवलं माझं.
आता आपला पाठीचा भाग तयार झालेला आहे. आता आपण पुढचा भाग तयार करून घेणार आहोत. तर हे आता आपले प्रिन्सेस ब्लाऊजचे पुढचे भाग तयार झालेले आहेत. आता आपण पाठीच्या भागाला हे दोन्ही भाग जोडून घेऊया.
ती माधुरी काकी जवळ टाकत होती ना मग ती ती सासू.
कोण? हम्म. तसं घमेंड करून चालत नसते. तू तिच्याकडे टाकत होती, माझ्याकडे टाक.
तसं नाही म्हणाल मी.
हम्म.
ती म्हणालती ग तिने एवढे दिवस शिवल्या तवाचा ब्लाऊज अजून आहे म्हणून.
कोणती?
हम्म.
ती रुपाकडे टाक. कसं झालं माहिती आहे काय, ती माझ्याकडेच टाकत होती. आता आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. काय शोल्डर जोडून झालेला आहे. आता आपण बाही तयार करून घेऊया. तर असे अस्तरची बाही ठेवून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपण साडीतली बाही देखील ठेवून घेणार आहोत. साडीतली बाही आपल्याकडे सरळ येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि बाहीच्या सर्व बाजूला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर बाही जोडून झाल्यानंतर बाहीच्या ह्या साईडला तीन इंच आणि इकडच्या साईडला तीन इंच असं सोडून देणार आहे आणि मधल्या भागामध्ये आपण प्लेट्स पाडून घेणार आहोत. बाहीला त्याच्यावर बाहीला प्लेट्सवरती आपण दीड इंचाची एक पट्टी लावून घेणार आहोत आणि ही पट्टी परत पलटून त्याच्यावर आणखीन एक दाब टीप मारून घ्यायची आहे आणि बाही उलटी करून घ्यायची आहे. बाही उलटी केल्यानंतर ही पट्टी आहे ती आतल्या साईडला अर्धा इंच दुमडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता बाहीच्या वरच्या साईडच्या प्लेट्स ह्या आपण जेव्हा ब्लाऊजला बाही जोडतो त्यावेळेस पाडून घेणार आहोत.
आता बाही जोडून झाल्यानंतर आपण ब्लाऊजला फिटिंग करून घेणार आहोत. तर फिटिंग कशा प्रकारे करायचं यावर माझा फुल व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे मी फिटिंग कसं करायचं हे दाखवणार नाही. तर तुम्ही माझा फिटिंगचा व्हिडिओ पाहू शकता. तर आता आपलं तीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचा कटिंगचा आणि शिलाईचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.